दादा अक्का 25 टक्का हा नारा खूप प्रचंड वेगानं पॉप्युलर होतो आहे. घराणेशाहीबद्दल रोज भारतीय जनता पक्षाचे लोकच त्यांच्या विरुद्ध व्हिडिओ टाकतात आहे. आम्हाला बोलायची गरजच नाही. आणि 100% खात्री आहे, 19 वर्षाचं भारतीय जनता पक्षाचं राज्य, नगराध्यक्ष 15 वर्ष भाजपचं आणि आता राहिलेले 4 वर्ष सरकार त्यांचं, मंत्री त्यांचे, पालकमंत्री त्यांचे, मुख्यमंत्री त्यांचे, प्रधानमंत्री त्यांचे, तरी वार्डातली साफसफाई होत नाही आणि नळाला पाणी येत नाही. 4 महिने झाले नळाला पाणी येत नाही म्हणून आता महिला सांगत होत्या. एवढी वाईट परिस्थिती Dhamangaon शहराची झालेली आहे. आणि म्हणून जनता आम्हाला निश्चितपणे कौल देईल आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. मला माहीत आहे पैशाचं वाटप प्रचंड करणार आहेत, पण लोक पैसे घेऊन घेतील, मतं आम्हाला देतील याची खात्री आहे. नाही, त्या रस्त्याचं भूमिपूजन त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी 6 महिने केलं होतं. आज भूमिपूजन होऊन सव्वा ते 1.5 वर्ष झालेलं आहे. सिमेंटीकरणचा प्रश्न, पण ठेकेदारांचे पैसेच मिळत नाही आहे, केलेल्या कामाचे बिलं मिळत नाही आहे. 100 रुपयाचं काम केलं तर 10 रुपये मिळतात, 90 रुपये उधार राहतात. तो ठेकेदार आत्महत्या करतायत. फक्त रस्त्याच्या कामाचे नाही तर धरणाच्या कामावाले करतायत, आदिवासी विकास मंडळाचे करतायत. सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये पैशाची चणचण आहे. नगर परिषदांमध्ये प्रचंड उद्घाटनं त्यांनी करून ठेवले, पण पत्त्याचा पत्ता नाही. अंडरब्रिजचं उद्घाटन आमदार सोडून, खासदार सोडून, खासदाराचा प्रोटोकॉल आमच्या अमरभाऊंना बोलवायला पाहिजे होतं. अक्काबाईच्या हस्ते उद्घाटन ठेवलं जातं. याच्यापेक्षा लाजीरवाणी बाब कोणतीही नाही. आणि आचारसंहिता लागायच्या दिवशी उद्घाटन केलं जातं. अनेक गावामध्ये आत्ताही आमदार गायबच असतात खेड्यापाड्यांमध्ये आणि बहिणी त्यांचं उद्घाटन करतात, भूमिपूजन करतात. हे वास्तव लोकांना समजलेलं आहे आणि शेवटी खेड्यापाड्यातलेच लोक इथं राहायला आलेले आहे. त्यामुळे 100% जनता काँग्रेसला कौल देईल असा माझा ठाम विश्वास आहे.